ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा Janiv Marathi. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचं चॅनल Janiv Marathi.
देवाने सर्वांनाच हिऱ्यासारखे आयुष्य दिले आहे, पण एक अट घातली आहे की जो झिजेल तोच चमकेल. छत्रपती शिवरायांचे थेट तेरावे वंशज माननीय श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले, सर्वसामान्यात मिसळणारा गरिबांचा वाली, दीनदुबळ्यांचा आधारस्तंभ, माता भगिनींचा पाठीराखा, तरुणाईच्या गळ्यातला ताईत व संकटसमयी तळपती तलवार. लहान वयापासूनच संघर्षाची सुरुवात व त्या संघर्षातून घडलेले अद्वितीय व्यक्तिमत्व. बाणेदार, तेजस्वी, दिलदार, हसऱ्या व्यक्तिमत्वास आमच्या राजेंना शतायुष्य लाभो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. राजेंचा एक निष्ठ मावळा सागर भोसले.
Tan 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 tan. G केम आटा चक्की, माझी दळणाची कटकट मिटली. Tan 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 tan. गहू, ज्वारी, बाजरी, millet, spices, cereals, grind everything here. G Chem Atta Chakki. Tan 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 tan. G Chem आटा चक्की, आता सर्व धान्य दळा घरच्या घरी. अनंत ट्रेडिंग कार्पोरेशन, शाही मस्जिद जवळ, Rajpath, Satara. Tan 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 tan.